फक्त मराठी यूट्यूब चॅनला सब्स्क्राइब करा आणि आमचे लेटेस्ट स्टुडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा इटेज अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम ट्विटर आणि फेसबुक हॅनल्सना फॉलो करा मैत्री म्हटली की श्रीकृष्ण सुदाम्यानंतर तुम्ही दोघे अरे तुम्हा दोघांना असं हसत खेळत एकत्र येताना पाहिलं ना की आनंद होता दादा सगळं संपलं रे कशाबद्दल बोलते तू काय संपलं दादा आजवर मी जी स्वप्न पाहिली ती सगळी धुळीला मिळाली रे हे सगू डोळे उघड काय झालं रामा तुझे सखू गेले रे अरे मागच्या वेळेस जेव देले ते ना म्हणलं होत तुला एड वाकडे करू नको आज पात माझं ऐकलं ना सगळं त्यावेळेस नाही ऐकलं मला एकट्याला टाकून गेली तू तुझ्या तुझ्यामुळं तुझ्या मुळा जीव तिला ति हे काय पण बरवू नकोस मी काय केलंय तू तिला नाही म्हणलास लगीन करायला असता तर का असत हे मी नकार दिला म्हणजे काय माझा दोष आहे का मी तिला सांगितलं होतं माझ्या मनात तिच्याबद्दल काही भावना नाहीयेत म्हणून पण नाही ऐकलं तिने तुला ज्या सांगितलं तेच सांगितलं खरं तिला बघ माझ्या रुग्ण बिनबुडाचा आरोप करू नकोस सांगून ठेवतोय तुला आरोप नाही आरोप नाही करत खरं तेच बोलतोय मी डिशंभर वेळा ओढून सांगेन की माझ्या बहिणीचा जो तुझ्यामुळे गेला आहे काय करताय का तुम्ही दोघं जण सदा अरे रामाची ऐकून तर एक बहीण गेले रे पण तू तरी समजून घे ना जा बघतो इकडून रामा तुझं दुःख मला समजते तुझ्यावर फार वाईट प्रसंग ओढवल पण तू आता स्वतःला सांभाळ शांत हो हे बघ आता हिचे अंत्यसंस्कार करायला हवेत ता? ना तशी तयारी करायला हवी ना आता नाही तर रामा शांत बसणार नाही आता त्या बहिणीला लाथडून तू तु तुझ्या तु मित्राच्या बहिणीशी लग्न ठरवलंस काय तुला आणि तुझ्या मित्राला याची किंमत मोजावी लागल दोघांना मी बरबाद कर ना मी बरबाद कर निवड झालेल्या अन्न याई सकून असं का केलं गं असा नकार इतकं मनाला का लावून घेतला इतक्या पातळीला जाऊन तुम्ही निर्णय कसं काय घेतला जीव दिला का केलं काही सकून सारखा तिचा चेहरा डोळ्यासमोर बघ फार हळवी होती पोर झालं ते खूप वाईट झालं फक्त वाईट एका गोष्टीच वाटत कि त्या मुलीला माझ्या मुळे जीव गमवायला लागला मला आयुष्यभर अपराधी असल्यासारखं वाटणार अरे सदा तू स्वतःला कशाला बोल लावून घेतेस यात तुझं काहीही चुकलेलं नाही तिने तुझ्यावर एकतर्फी प्रेम केले पण त्याच्यात तुझ काय चुकलं रे आई हे सगळं खरं आहे पण मनाला एक टोचनी लागून राहिली आहे गौरीशी लग्न ठरलं होतं तर ते आनंदात होतो मी हे सगळं घडलं त्याच्यामुळं सगळा आनंदच विरून गेलाय मी काय सांगते की तू आता फक्त तुझा आणि गौरीच्या लग्नाचा विचार कर आता काही सुचतच नाही बघ सदा याच कारण एकच आहे तुझ मन अशांत आहे आता यावर एकच उपाय आहे तुझं मन शांत नसेल तर तू आणि श्रीपाद उद्या सकाळी स्वामींकडे जा तेच काहीतरी मार्गदर्शन करतील काय रे एकटा आलास तुला एकट्याला बघायची सवय नाही आम्हाला स्वामी खूप चिंतेत आहे आणि हो। या चिंतेचा भार मला श्रीपादवर टाकायचा नव्हता म्हणून घेऊन नाही आलो अरे मित्र हे फक्त सुख साजरं करण्यासाठी नसतात तर अडचणीच्या प्रसंगी सोबत करण्यासाठी सुद्धा असतात अरे सुख सोबतीनी साजरं केलं की वाढतं आणि दुःख सोबतीने सहन केलं की कमी होत विसरलास तू अरे श्रीपाद तुझा जीवाभावाचा मित्र ना मग तुझ्या समोर एखादी समस्या उभी राहिली अडचण निर्माण झाली तर त्याची कल्पना आधी तू श्रीपादला द्यायला हवी होतीस त्याला सगळी वस्तुस्थिती कथन करायला हवी होतीस त्याला इथे सोबत न घेऊन येण्यात तू मोठी चूक केली पुन्हा माफ करा स्वामी पण काल जे काही घडलं त्याच्यामुळे मन खूप बेचैन आहे काय करावं काहीच कळत नाही म्हणून तुमच्याकडे धाव घेतली स्वामी स्वामी काल एक एकाच घडलं माझ्या शेजारी राहणारी सखू आहे ना तिने विहिरीत उडी टाकून जीव दिला कारण कारण मी ठरलो स्वामी तिचं माझ्यावर प्रेम होतं पण पण माझं गौरीवर प्रेम आहे माझं लग्नही ठरलंय तिच्याबरोबर आणि एक तिला कळलं म्हणून तिने जीव दिला स्वामी चुकीचा ठरलो माझ्याकडून चूक झाली स्वामी तर मी काय करू सखूच्या बाबतीत जे घडलं ते तिच होत तू स्वतःवर दोष घेऊ नकोस गौरीशी लग्न कर स्वामी पण गौरी बरोबर लग्न केलेलं योग्य ठरेल अर्थातच तू गौरीशी लग्न कर तुम्हा दोघांचा संसार सुखाचा होईल पण परन... पण काय स्वामी सावध रहा येणारा काळ कठीण अधिष्ट असेल म्हणजे स्वामी म्हणजे त्याची प्रचिती तुला घ्यावी लागेल म्हणून सांगतोय सावध रहा खंबीर राहा काय शिपाई बोवा आज इकडे कसं काय येणं केलं काय माझ्या जमिनीबद्दल बोलायला सदांनी इथं आलाय ना त्याला भेटायचं होत सदा इथं इथं नाही आहे तो त्याच्या घरी असेल अह त्याच्या घरी नाहीये तो म्हणून इथं आलो सदा घरी नाहीये मला न सांगता कुठे गेला असेल बर तुमचा काय निरोप आहे ते मला सांगा सदा भेटला की मी त्याच्या कानावर घालतो सदाची नदी काठची जमीन आहे ना सरकारला तिथे धर्मशाळा बांधायची म्हणून महाराजांनी मला पाठवले होईल तिकडे हो आणि सदाची जमीन वापरतायत म्हटल्यावर सदालाही खूप आनंद होईल आणि हो या जमिनीच्या बदल्यात सरकारकडून मोठा आणि सकस असा जमिनीचा तुकडा देण्यात येणार आहे वा वा हे तर फारच छान त्या जमिनीचे हे कागदपत्र आहे त्याच्यावर त्यांच्या स्वाक्षऱ्या हव्या वेळ घेऊन ठेवल्यात तर तुम्ही नक्की घेतो ठीक आहे नवीन जमिनीचे कागदपत्र आले मी घेऊन येतो बर येतो ठीक आहे वा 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 शिपा एकदम चोख काम केलं तुम्ही म्हणजे चोख कामाचे रोख पैसे काम अर्धच झाल्या पुढे काय करायचं तुम्हाला चांगलं ठावय हो पुढं काय करायचं ते पक्क डोक्यात आहे माझ्या तुम्ही पुढच्या पैशाची तयारी ठेवा आ आपलं काम चोख करा रोख पैसे घेऊन जा <laughs> अरे श्रीपद तू कधी आला बसला बस बस नाही सदा ते मी बसतोच पण काय रे माझ्याच घरात मला पाहुणा असल्यासारखं काय का सांगतोस तू बसायला बरं मला न सांगता कुठे गेला होतास तुला कस कळलं की मी बाहेर गेलो होतो ते हा ते सगळं नंतर सांगतो मी तुला पण आधी सांग मला न सांगता कुठे गेला होतास हा ते, ते मी स्वामींकडे गेलो होतो स्वामींकडे तेही एकटाच मला सोबत न घेता वा सदा वा अरे अरे माझ चुकलं मी असं करायला नको होत पण अरे हे सकूचं सगळं घडलं त्याच्यामुळे मनस्थिती काय ठीक नव्हती रे अस्वस्थ व्हायला होत होत म्हणून म्हणलं जरा स्वामींकडे जावं आणि मन मोकळं करावं म्हणून गेलो होतो अरे पण सदा मला सांगितलं तर मी आलो असतो तुझ्या बरोबर वाटलंच कशाला तुला त्रास त्रास सदा तू तु मला तुझ्या बरोबर घेऊन नाही गेलास म्हणून त्रास होतोय म्हंटल ना माझं चुकलं पुन्हा नाही ना होणार असं आणि अस स्वामींनी पण माझी त्याच्यावरनं जाम कान उघडणी केली मला म्हणाल त्याला का नाही घेऊन आले म्हणून हा ते बरं झालं बरं सदा स्वामींना जाऊन भेटून आलास मन हलकं झालं का तुझ दे ना तुम्हाला सांगते तुला कसं कळलं मी घरी नव्हतो हो ते सदा अरे महाराजांचा शिपाई आलेला तुझ्या जमिनीची कागदपत्र घेऊन आलेला आधी तो इथंच आलेला पण तू घरी नव्हतास म्हणून माझ्या घरी आला ह्याच्यावर तुझ्या स्वाक्षऱ्या हव्यात अरे तुझी एवढ्या काठची जमीन आहे ना तिथं सरकारला एक धर्मशाळा बांधायची बरं त्या जमिनीच्या बदल्यात सरकार तुला चांगली आणि सकस जमीन देणार आहे आणि जोपर्यंत ती जमीन तुला मिळत नाही तोपर्यंत तुझी जमीन ही तुझीच राहणार मंजूर आहे तुला अरे मान्य नसेला काय झालं अरे एवढं चांगलं कर्म काढणार आपल्या हातात ना म्हणजे थांब थांब मी आलं स्वाक्षरी करून नाही नाही अरे आधी ही कागदपत्र वाचून तर घे अरे तू बघितलेस ना मग काय बघायचं का आलोच मी थांब आय ग हा झालं बाबा बर सदा अरे लग्नाचा बार कधी उडवायचा नाही मी लग्नाची सगळी तयारी करून ठेवली अरे आता म्हणजे अरे ते सकुच आताच स्वामी काय म्हणाले लग्नाबद्दल हा स्वामी म्हणाले की आता लगीन करायला काय हरकत नाही म्हणून हा मग सदा एकदा स्वामीने होकार दिलाय म्हटल्यावर अरे पण पन... स्वामी हे पण म्हणाले की, की दिला इशारा दिलाय त्यांनी इशारा काय रे त्यांनी सांगितलं जरा राहिलं पाहिजे आता ते कशा पायी कशामुळे कोणाच ठाऊ सदा अरे ते म्हणतात ना शुभ सावधान हा तेच अरे तसंच काहीतरी त्यांना म्हणायचं असेल असल <laughs> असं सदा मी येतो आता लग्नाची उरली सुरली तयारी पण करायची उद्याच आपण लग्नाचा बार उडवून टाकू काय बरं सदा सखूचं ते प्रकरण विसरून राहतं काय करतोय का साहेब अंधार आहे का? शेतात काम करत दिसत नाही होय हा भाऊ हे सगळं हो माझ्या शेतामध्ये तुम्ही मला काम करायला का आडवतय तुझे शेत हा अरे बेट्या आता ही जमीन सरकारच्या मालकीची झाली आहे हो oh. जोवर ते मला दुसरी जमीन देत नाही तो ही जमीन कशी का काय घेतील असं कागदपत्रात आहे त्याच काय साधा कसे पाहिजे उदत घालतो यांच्याशी सांगितल्याला लक्षात ठेव ठरल्या हो। काय झालं अरे रामा लोक काय म्हणतात या जमिनी तुम्हाला काम करायला बंदी म्हणून अरे पण ही जमीन आता तुझी राहिलीच नाही ना तू विकलीच ना अरे मी कुठं बदल्यात दुसरी जमीन मिळाली की मग व्यवहार पूर्ण होणार ना आता दुसरी जमीन कशी मिळेल तू पैसे घेतले ना त्याचे पैसे अरे कुठले पैसे अरे ते शिरपादने घेतले ते श्रीपादने घेतले अरे तुला काही याडबिड लागले का श्रीपाद कशाला घेऊ पैसे कागदपत्रांवर सया घेतल्या तसे पैसे घेतले म्हणजे अरे अरात किती रे बोळा तू आता स्पष्टच सांगतो म्या शिरपाद शिरपादनं तुला फसवून कोट्या कागदपत्रांवर तुझ्याकडून सह्या करून घेतल्या आणि परस्पर जमीन पण रामा तोंड नको श्रीपाद असं करण शक्य नाही अरे बाबा तुझ्या जमिनीवर तुझा काहीच अधिकार राहिला नाही पाहतोय तरी तुझा विश्वास नाही हे बघ रामा श्रीपाद माझा फक्त चांगला मित्र नाही माझ्या मोठ्या भावासारखा आहे तो असं करणारच नाही का विश्वास घातकी नाही येतो आता तू तु, तुझ्या डोळ्यानं पाहिल्यावर आणि कानानं ऐकल्यावर जो विश्वास हे चल। चल। घ्या हो, चल। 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 बाकी काही म्हणा पाय बुवा या जमिनीनं मला चांगला साथ दिलाय आणि सरकारला ही जमीन विकल्याचा मला चांगला फायदाही झाला बर हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं मला अहो आपला स्वभावच आहे दुसऱ्याच्या उपयोगी पडण्याचा हा आणि आपला स्वभाव आहे आनंद साजरा करण्याचा सा। त्यामुळे हे घ्या लाडू तोंड गोड करा